जीवनात कला जोपासून केवळ कलेवरच आपले गुजारण करणाऱ्या वृद्ध कलावंताचे कोरोना काळापासून निवड समिती अभावी प्रस्ताव प्रलंबित असल्याने त्यांना अनेक समस्यांना समोर जावे लागत आहे. अलीकडे पालकमंत्री यांच्या निर्देशानुसार जिल्ह्यात वृद्ध कलावंत निवड समिती गठीत झाली असली तरी या समितीने अद्याप एकही बैठक न घेतल्याने कलावंतांमध्ये नाराजी पसरली आहे. राज्य सांस्कृतिक कार्य संचालयाच्या वतीने 50 वर्ष वय पूर्ण केलेल्या व सुमारे 15 वर्ष कलेसाठी जीवन समर्पित करणाऱ्या वृद्ध कलाकारांसाठी मानधन योजना राबविण्यात येते. या संबंधातील निवड समितीची बैठक त्वरित आयोजित करण्यात यावी व मागील 2 ते 3 वर्षापासूनचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित निकाली काढून कलावंतांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी तालुक्यातील वृद्ध कलावंत हबप नारायण महाराज वैष्णव, नामदेव निचत, रवी डांगे, अर्जुन हिरेखान, खिराडे गाडेकर व सुधाताई सोनवणे यांनी केली. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon.